Hello everyone, welcome to my YouTube channel. आज मी लग्नाला गेली होती, मीन्स माझ्या मम्मी पप्पासोबत, जे की होतं मोलला एस के लॉनमध्ये पहिलं लग्न. मीन्स आम्हाला दोन लग्न अटेंड करायचे होते. फर्स्ट लग्न म्हणजे हा एस के लॉनमध्ये होता आणि आम्ही तिथे आधी गेलो, कारण की तो लग्न होता दहा वाजता लागणार करेक्ट टाईमावर, बट आम्ही थोडे लेट झालो होतो म्हणून आम्हाला ना लग्न बघायला नाही मिळालं. जस्ट लग्न संपलं तसंच आम्ही तिथे पोहोचलो आणि बस आम्हाला नवरदेव नवरीची एंट्री बघायला मिळाली. आणि हे त्यांचे फोटोज लागलेले होते बाहेर आणि गणेशजीची मूर्ती होती बाहेर. आणि आम्ही जस्ट पोहोचलो तशी त्यांचे ते एंट्री. मला ना एंट्री खूप आवडली, म्हणजे असं छान राधाकृष्णाचे होते आणि माझी मम्मी इथे खात होती. आणि मग थोडं शूट वगैरे केलं, फोटोज क्लिक केले. एक सेल्फी पॉईंट होतं, तिथं खूप छान फोटो निघत होते. रेडवाली फोटो निघाली आहे मागे सर्वात लास्टमध्ये आहे. आणि हे आम्ही बाहेर गार्डनमध्ये काढले, मी मम्मी सर्वच मिळून. आणि मग आम्ही दुसऱ्या लग्नासाठी चालले गेलो. So bye.